हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. पुन्हा मी रिकनेक्ट केलेली आहे, कारण की फक्त आता ही लाईव्ह स्ट्रीम 10 मिनिटाचीच आहे. 10 मिनिट्समध्ये जे काही जण कनेक्ट होतील त्यांच्याशी बोलेन थोडंसं आणि नंतर मग डायरेक्टली उद्याच लाईव्ह स्ट्रीम होईल. पंकज भाऊ कनेक्टेड होते जेव्हा मी ती लाईव्ह डिस्कनेक्ट केली, सांगितलं पण नाही, डायरेक्टली डिस्कनेक्ट केलेली आहे. पुन्हा जॉईन होऊ शकता अवेलेबल असाल तर. हॅलो, स्वागत आहे, नमस्कार. अक्षय भाऊ, काय नाही, काय झालं नव्हतं, असंच मी डिस्कनेक्ट केलेली आणि रिकनेक्ट केलेली आहे. अलर्ट आलेला आहे डेटा बॅलन्सचा, म्हटलं चला 10 मिनिट्सची लास्ट लाईव्ह स्ट्रीम करावी आजची. <laughs> असं काही झालेलं नाही, काही कारण नव्हतं. स्वागत आहे अक्षय भाऊ पुन्हा एकदा. हॅलो, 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 स्वागत आहे. अक्षय भाऊ म्हणतात ओके, ठीक आहे. हां अक्षय भाऊ, काय करायचं आता, असंच होतं. बघूया कधी आता कनेक्शन घेता येईल. असा सगळा हा प्रॉब्लेम होतो. स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं. 4 जण कनेक्ट झालेले आहेत. सगळ्यांनी कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला काही समजणार नाही. अक्षय भाऊ, वायफाय बसवून घ्या. घ्यायचं कधी होतं काय माहीत. <laughs> 5G हां बसवायचा आहे, बघूत. हां, तेव्हा मग प्रॉपरली वेळ भेटेल. आता आपल्याला हेच होतं आहे माझं, वेळ असतो तर नेट बॅलन्स संपलेलं असतं, नेट बॅलन्स असलं तर वेळ नसतो. काय असं असं सगळं मिसमॅच होतं आहे सगळं. यामुळेच कदाचित असं एवढे दिवस गेलेले आहेत रेंगाळत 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 6-7 महिने झालेत. असो, काही हरकत नाही, बसवून घ्यायचं आहे आता. पण मिस्टर जेव्हा बसवतील तेव्हा बसवायचं आहे असं तर बोलले, म्हणजे तयार तर झालेले आहेत बसवण्यासाठी, पण आता कधी बसवतील काय माहीत. मुहूर्त मुहूर्त कधी निघतो काय माहीत नाही. असो, तोपर्यंत आता असंच हे करायचं, लाईव्ह स्ट्रीम वगैरे जेवढी जमेल तेवढी हे करायचं असं आहे. अक्षय भाऊ, काय टेन्शन घेऊ नका, मला तर ह्या गोष्टीचं टेन्शन येतं.
त्रिशू पण येईल आता, ती काय जास्त वेळ बाहेर थांबत नाही. एक 20 मिनिट थोडा वेळ खेळते आणि येते असं. माझ्या मोबाईलचं 5G network पाठवू का? पाठवा. पाठवता आला असतं तर नक्कीच घेतलं असतं. पाऊस चालू आहे वाटते तिकडं. होय, पाऊस होता, आता नाही आहे पाऊस. आता थांबलेला आहे पाऊस. थांबलाय आता पाऊस. मोहना लाईव्ह. मोनाताई, चॅनलचं नाव चेंज केलं आहे का? मोनाताई, चॅनलचं नाव चेंज केलं आहे का तुम्ही? SP नाखीचो. अक्षय भाऊ, पाऊस चालू आहे वाटतं तिकडं. नाही, पाऊस नाही, पाऊस नाही. कुणाचा तरी फोन येत आहे वाटतंय. हां, येतोय, फ्रेंडचा येतोय. खाली राहतात त्या ताई, त्यांचा फोन येतोय. त्यांना म्हटलं मी मेसेज करा. दीपिका, चहा घेतला का? होय, चहा घेतलेला आहे मी. हो ताई. हां का ताई, नवीन न्यू चॅनल ओपन केलं की काय तुम्ही? न्यू चॅनल ओपन केलं आहे का? ओके, ठीक आहे. हां, खूप लेडीज आहेत. ओके. खूप लेडीज आहेत फौजी वाईफ म्हणून अकाउंट आहेत, म्हणून मी नाव चेंज केलं. ओके, ठीक आहे मोनाताई. पण छान होतं, तुमच्या आयडीचं नेम छान होतं. तेच आयडीचं नेम चांगलं होतं मोनाताई, तेच आयडीचं नेम चांगलं होतं. मला तरी असं वाटतं तुमची लाईव्ह स्ट्रीम व्हायरल जाण्याचं तेच कारण आहे. चॅनलचं नेम खूप महत्त्वाचं आहे. तुमचं ऑलरेडी आधीचंच नेम छान होतं असं मला वाटतंय. फौजी वाईफ मोना एक प्रकारचं त्यामध्ये एक हे आहे, वेगळेपण आहे. तर मला असं वाटतं तुम्ही ते चेंज करायला पाहिजे नव्हतं. आज कोणता टॉपिक आहे? कार्तिक भाऊ, असा काही टॉपिक नाही आहे. जास्त वेळ मी बोलू शकणार नाही आहे. बस आता 10 मिनिटाचीच ही लाईव्ह स्ट्रीम कंप्लीट होईल, 10 ते 12 मिनिट. त्यापेक्षा जास्त मला बोलायचं असेल तरीही बंद होईल आपोआप लाईव्ह स्ट्रीम. डेटा बॅलन्स आलेला आहे, अलर्ट आलेला आहे त्यामुळे. ताई, लाईव्हमध्ये ब्लू टिक कसे देतात? मोना ताई, ब्लू टिक नका देऊ असं मला वाटतं. असं मी बरेचदा बघितलेलं आहे की आपलं चॅनलचं म्हणजे ब्लू टिक देऊ नये. मी तरी नाही दिलं आत्तापर्यंत कोणाला. एका ह्याच्यामध्ये बघितले मी की आपल्या चॅनलची सगळी माहिती ज्याला पण आपण ब्लू टिक देतो त्याच्यापाशी जात असते, असं काहीतरी आहे. मला माहीत नाही पूर्णपणे, पण मी तरी नाही दिलेलं आहे आत्तापर्यंत. पुन्हा तेच ठेवू का मग आता? हां, मला असं वाटतंय पुन्हा तेच ठेवा. तुमची लाईव्ह स्ट्रीम व्हायरल जाण्याचं जे कारण आहे, तुमचं चॅनलचं ID name खूप छान आहे, फौजी वाईफ मोना. एक प्रकारचं त्यामध्ये वेगळेपण आहे. माझं तरी सजेशन असंच आहे, मला असं वाटतंय, काय माहीत, असं वाटतंय मला. मला वाटतंय ते बरोबर आहे की नाही मला माहीत नाही, पण मला तरी असंच वाटतंय. पण असू द्या, हेही छान आहे तसं, मोहना लाईफ. भीमकन्या जया, माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल का? माझ्या चॅनलला व्हिडिओ अपलोड नाही होत आहे, प्लीज सजेस्ट मी. का अपलोड होत नाही आहे, काय झालं आहे? भीमकन्या जया, जयाताई, नेमकं काय प्रॉब्लेम झाला आहे? अपलोड होत नाहीत म्हणजे कोणतेच व्हिडिओ अपलोड होत नाहीत का? संतोष भाऊ, सर्वांना श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. पवित्र महिना, पवित्र उपासना. नाही ना, नाही ना ताई, नाही ना ताई, काय नेमका प्रॉब्लेम झालेला आहे? म्हणजे अजिबात सेंड होत नाहीत का? फौजी वाईफ मोना, ओके डन. हां, परत एकदा तुम्ही तुमचं चॅनलचं नेम, ID change केलेला आहे आणि मोनाताई, हेच चॅनलचं नेम तुमचं लाईव्ह स्ट्रीम व्हायरल जाण्याचं कारण तुमचं हेच आहे. तुमच्या IDचं नेम, ID name छान आहे. एक देशाचं रक्षण करणारा फौजी आणि त्याची पत्नी असं त्याच्यामधून अर्थ येतो आणि एक वेगळेपण आहे त्यामध्ये. आणि जेव्हा ID name दिसतं तेव्हा लोक कनेक्ट होतात, हे आहे. मी विचार केला की म्हणलं ताईच्या लाईव्ह एवढ्या व्हायरल जातात, त्याचं कारण काय असेल? पण तुम्ही आता जेव्हा नेम चेंज केलं होतं आणि मला ते दिसलं तेव्हा ते तेवढं अट्रॅक्टिव्ह वाटलं नाही जेवढं तुमचं हे ऑलरेडी असलेलं नेम आहे. त्यामुळे म्हटलं की हेच असू द्या, तर असू द्या हेच, आता अजिबात बदलू नका. भीमकन्या जया, नाही ना ताई. बरं, काही माहितीचे व्हिडिओज वगैरे बघा जया ताई. मला तर नाही माहीत, कारण की माझ्यासोबत असा काही प्रॉब्लेम झाला नाही कधी. दीपिका, किती वेळ लाईव्ह घेतेस, म्हणजे किती तास यूट्यूब नियमानुसार? कार्तिक भाऊ, माझ्याकडे डेटा बॅलन्स थोडं कमी असतं, तर त्यामुळे मी दिवसातून 1 ते 1.5 तास एवढाच वेळ लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकते, त्यापेक्षा नाही अशक्य होत. पण दिवसातून 6 तास, 7 तास, कितीही तास तुम्ही लाईव्ह स्ट्रीम घेऊ शकता. ताई, यूट्यूबमध्ये आपण किती वेळ लाईव्ह घेऊ शकतो? टायमिंग वगैरे नाही, काही टायमिंग वगैरे नाही आहे मोनाताई. मी तेच म्हणलं, तुमच्या लाईव्ह स्ट्रीम व्हायरल जात आहेत, तुम्ही भरपूर लाईव्ह स्ट्रीम घेतल्या पाहिजे. जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढा लाईव्ह स्ट्रीम घ्या. तुमचं चॅनल आमच्या आधी जरी मॉनिटाईज झालं तरी आम्हाला आनंदच होणार आहे. चला, आम्ही पण म्हणेल की चला मोनाताईला आपण सजेस्ट केलं आणि त्यांनी पुढे गेल्या, अगदी आनंद होईल मोनाताई. खूप छान असा तुम्हाला रिस्पॉन्स भेटतोय आणि तुम्ही त्याचा नक्कीच जे आपल्याला म्हणतात ना संधीचं सोनं केलं पाहिजे, तर त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच त्या गोष्टीचा उपयोग घेतला पाहिजे. भीमकन्या जया, शॉर्ट व्हिडिओ बनवायला किती सेंड करायला गेलं की ॲड डेटिसच्या समोरच नाही होत आहे. बरं ठीक आहे जयाताई, मला तर माहीत नाही याबद्दल, पण बघावं लागेल मग नेमका काय. मला तर कधी प्रॉब्लेम झालेला नाही आहे. Thank you ताई, तुम्ही फौजीबद्दल एवढं बोलल्याबद्दल. <laughs> मोनाताई, ते ॲक्च्युअल आहे, खरं आहे आणि त्यामध्ये एक एक प्रकारचं वेगळेपण आहे. देशाचं रक्षण करणारा फौजी, त्याचं एक वेगळेपणच आहे, एक वेगळ्या प्रकारचं काहीतरी आहे त्यामध्ये, त्या गोष्टीमध्ये खरंच आहे. श्रीराम भाऊ, चहापाणी झाले का ताई? होय होय, झाले चहापाणी. गणपत भाऊ हाय. ताई, कधी काही लोक कधी काही बोलतात. हो हो, ते तर आहेच, निगेटिव्ह कमेंट्स येत असतात, त्यांचं काही टेन्शन घ्यायचं नाही. निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांना लगेच टाईम आऊट द्या आणि ब्लॉक करा. जी काही निगेटिव्ह कमेंट आहे त्यावरती टच करायचं. टच केल्यानंतर रिमूव्ह आणि रिपोर्ट असे ऑप्शन्स येतात. त्यापैकी पुट ॲज पुट काहीतरी असं आहे बघा, मी सांगते तुम्हाला, ते ऑप्शन तुम्ही निवडायचं बघा. Put user in time out हे जे ऑप्शन आहे ते तुम्ही निवडायचं आहे एकदम लास्टचं, किंवा hide user on this channel, हे दोन ऑप्शन्स आहेत खाली. जी काही निगेटिव्ह कमेंट आहे त्यावरती टच करा. खालचे दोन ऑप्शन्स आहेत त्यापैकी एक तुम्ही टच करू शकता. त्यानंतर तो निगेटिव्ह कमेंटवाला परत तुमच्या लाईव्हला येऊ शकणार नाही किंवा कमेंट करू शकणार नाही. तर चला, भेटूया नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीममध्ये, कारण की टाईम अलर्ट आलेला आहे डेटा बॅलन्सचा, तर मध्येच मग बंद होऊन जाईल लाईव्ह स्ट्रीम. ताई, हाईडचं ऑप्शन असते. होय, हाईडचं ऑप्शन असते, पण एकदा का तुम्ही त्यांना हाईड केलं तर ते पुन्हा तुमच्या लाईव्ह स्ट्रीमला कधीच कमेंट करू शकत नाहीत. मी तर शक्यतो ब्लॉकच करून टाकते, म्हणजे हाईडच करून टाकते चॅनलमधून. मला नकोच आहेत असे हे. मी म्हटलं की माझे सबस्क्रायबर्स कमी असले.